त्याला म्हणतो वेलनेस कोच. आणि दुसरा एक वेलनेस कोच आहे, दवाखान्यापर्यंत तुम्हाला जाऊ देत नाही. असे माझ्याकडं वजन वाढल्यामुळे होणारे आजार किंवा वजन वाढलं ते कमी कसं करायचं व वजन वाढवायचं ह्यासाठी माझ्याकडे काही फॉर्म्युला आहेत, ते फॉर्म्युला मी तुम्हाला दाखवत आहे आता. आणि हा जी त्यातला प्रोडक्ट आहे याचं नाव आहे अप्रेश. ही प्रोडक्ट काय काम करतं की माणसाला सतत फ्रेश ठेवण्याचं काम करतं आणि चेहऱ्यावर ग्लो आणण्याचं काम करतं. ही अप्रेश याची प्राईस भरपूर आहे, पण ही काम भारी प्रमाणात करतं. आणि ही जी आपली कंपनी आहे, प्रोडक्ट जे आहेत फक्त हे आपल्या शरीराचं सकस आहार, फक्त चहा आणि नाश्ता बदलतं. तुम्हाला हे जर आम्ही वजन कमी करण्यासाठी दिलं ही प्रोडक्ट, तर तुम्हाला तुमचा चहा बंद करावा लागेल. चहाच्या ऐवजी ही अप्रेश घ्यावा लागेल तुम्हाला. हे अप्रेश आहे. आणि दुसरा जे आहे ह्याचं नाव आहे फॉर्म्युला वन. हा फॉर्म्युला वन काय काम करतो की वजन कमी करण्यासाठी आणि वाढवण्यासाठी हा फॉर्म्युला वन. ही प्रोडक्ट एकच आहे, दोन काम करतं. आणि वजन वाढ वाढल्यामुळे होणारे आजार, थायरॉइड, बी पी, शुगर हे असे आजार, वजन वाढल्यामुळे होणारे आजार ह्या प्रोडक्टने बंद होऊन जातात. ही चहा नाश्ता बंद करतं आणि ही प्रोडक्ट पूर्णपणे काम करतं. आता बऱ्याचशा लोकांना रिझल्ट आलेला आहे, जास्त लोकांचा मी रिझल्ट घेतलेला आहे. आणि ही दुसरं जे आहे ही प्रोटीन आहे, ही पर्सनॅलिटी प्रोटीन पावडर आहे. ही प्रोटीन जी आहे ना, ही ही प्रोटीन पावडर आहे. ही आपल्या शरीरात प्रोटीन जास्त प्रमाणात आणि कमी प्रमाणात ही पर्सनॅलिटी आणि ही फॉर्म्युला वन ह्या प्रेशी तिन्ही मिळून ही वजन कमी करण्यासाठी एक किट दिलं जातं आणि ह्याच्यानं तुमचं वजन कमी केलं जातं. असे आपल्याकडे प्रोडक्ट आहेत.
सध्या हे प्रोडक्ट किती दिवसापासून तुम्ही वापरतात?
ही मी स्वतःसाठी घेतलं म्हणजे काय, मला शरीरात हेल्थ चॅलेंज होत्या की मला वारंवार अशक्तपणा येत होता, कायम अशक्तपणा, आणि मला थायरॉइड होतं. वजन माझं पूर्ण असं लुकडा होतो. माझा रिझल्ट मी शेअर करतो तुम्हाला. मी पूर्ण लुकडा होतो, माझं वजन मी पहिल्यांदा ट्राय केलं, मी तालमीत गेलो वजन वाढण्यासाठी, माझं वजन वाढलेलं नव्हतं. आणि दुसरं बार काय केलं, मी तालमीत गेलो, परत दुसरं काय मेडिकल कोर्स केला, दुसरं काय संपर्क साधू शकता.
आणि ही जी फॉर्म्युला वन आहे, फॉर्म्युला वन ह्याच्यावर नाव आहे, ह्याचा फायदा काय आहे की काय करतंय की शरीर फक्त ही फॉर्म्युला वन प्रोडक्ट शरीराची अशी जी आपल्या शरीराची पातळी अशी जरी असेल वर खाली तर ही लेवलला आणण्याचं काम करते. अशी जर पातळी असेल तर लेवलला आणण्याचे काम करते. ही आयुर्वेदिक आहे आणि ह्याच्यानं साईड इफेक्ट कोणताही नाही. आणि जरी समजा ह्या प्रोडक्टनं तुम्हाला साईड इफेक्ट पडणार नाही, ह्या प्रोडक्टनं तुम्हाला फरक पडला नाही, वजन वाढलं नाही, वजन कमी झालं नाही, तर ह्यांची आम्ही मनी बॅक गॅरंटीसुद्धा देऊ शकतो. आणि कोणाला काय पाहिजे असेल तर संपर्क करू शकता, ते खाली नंबर आहे आपला. आणि ह्यामध्ये लहान मुलांचा सुद्धा सकस आहार आहे की लहान मुलांचं वजन वाढत नाही, त्यांची वारंवार बुद्धी चेंज होत नाही, त्यासाठी आपल्याकडे डायनाशोक म्हणून पण अवेलेबल आहे सध्याला.
आज आपण आरोग्याविषयी अधिक अधिक चांगली माहिती माझे मित्र प्रेम यांच्याकडून जाणून घेतली आहे. त्यांच्याकडे हर्बल लाईफचं हे प्रोडक्ट आहेत. त्यांनी बऱ्याच दिवसापासून हे काम करतायत आणि आपल्या चॅनलवरील लोकांना आपल्या आरोग्याविषयी माहिती देण्याचा हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. तरी या प्रोडक्टविषयी आपणास अधिक माहिती हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करून प्रोडक्टविषयी अधिक माहिती घेऊ शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.